डिस्टर्ब ठेवलं आणि आमचे नेते रमेशराव साहेब साहेबांवर उपस्थित आमचे राजा कोंडे आमचे शिवाजी अप्पा रामग कुलकर्णी आमचे तिडके लालासाहेब तिळगे आपले आमचेच मनावं लागेल आता काय आमचे लाईक झाले ना आणि तुम्हाला गावचे सरपंच प्रियांका सोळंखे संजयरावजी सोळंखे दीपकराव सोळंके चेअरमन अतुल सोळंके बीभीषण शेळके अतुल मधुकर माने आणि समोर उपस्थित सर्व माता भगिनी युवा कांधव अनुभे मंडळी माझ्यामुळे थोडी पळापळी झाली असेल दयांची कारण आमची आजची तारीख जी आहे ती दुसरीकडे होती देवगायला तिथल्या काही अडचणीमुळे आम्ही ते दौरा पुढे ढकलला दोन दिवस आणि मी रिकामी होते आज तर मी सगळ्यांना त्रास देते तरी कार्य असले तर बघा जर मी दिल्लीत गेले तर मी किती त्रास देऊन प्रधानमंत्र्याला आपल्या विकासासाठी तुम्ही विचार करू शकता तर ती म्हटलं तर आज वेळा काय करायचं इकडे जवळच्या एखाद्या काढा आपण भेट द्यावी आणि ठेवू ठेवूया जयसिंग यांचा दुसरीकडे दौरा होता रमेश औडस्कर साहेबांचा दुसरीकडे प्रयत्न चालता सगळे माझ्यामुळे मुळे पण आले त्याच्याबद्दल मी थोडी दिगिरी व्यक्त करते माझ्या कार्यक्रम हे उशीर झाला कारण दुसऱ्या मतदारसंघातली सभा मागणारे लोक सकाळी सकाळी मला काढतात आणि मग मला त्यांना मान करावा लागतो तुला ते उशीर झाला त्याच्यामुळे परंतु आज मी आपल्याकडे आले तर पहिल्यांदा नाही मला आठवत फक्त साहेबांच्या लोकसभेच्या वेळी आलेली आहे विधानसभेच्या वेळी आलेली आहे जिजा तोव्हा रेट होते तुमच्या यावर्ध होतो आम्ही परंतु पक्षामध्ये जरी एकमेकांच्या विरुद्ध असलो तरी कधी मनाने किंवा आमच्या विचाराने आम्ही कधीच एकमेकांचा द्वेष केणारे एकमेकांचं वाईट चिंतन लागतो आरती बरोबर म्हणाले भैया जेव्हा मला आठवतं मी कॉलेजमध्ये होते लहान होते मी जेव्हा हे निर्णय आपल्याला घ्यावा लागला की भारतीय जनता पार्टी सोडून जावं लागलं तेव्हा आपण बाबांना भेटून सांगून जाऊन पुन्हा स्टेटमेंट दिलं होतं की आमचं वय विठ्ठलाशी नाही मला अजून ते स्टेटमेंट आठवतं पण हे सगळं जरी आपण मागे असलं तरी आता आपला जिल्हा एका वेगळ्या विकासाच्या दृष्टीने पुढे जाणार आहे आता जी युती झाली आहे ती देशातील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती आहे आता ही राष्ट्रवादी वेगळी आहे ही शिवसेना देखील वेगळी आहे आणि हे जे राजकारणात बदल होत आहे याचा परिणाम आपल्या बीड जिल्ह्यामध्ये किती आहे मला माहीत नाही कारण बीड जिल्ह्यामध्ये आधीच महातखी महारखी आणि आशे दिग्गज राजकारणी आहे आता मी गेले अनेक वर्ष परी जिल्ह्यात काम करते बावीस वर्ष मलाही राजकारणात आता झाले आलंच तर साहेब मी पण एवढी लहान नाही आता तुम्ही जेव्हा जिल्हा परिषद आलो होते त्याच्यानंतर एकच टर्म नंतर मी आले मग ते लोक एवढ्या वर्षापासून चांगलं म्हणतात तुम्ही आता मी पण जुनी झाली वीस बावीस वर्ष झाली मला तर मी पहिल्यांदा आमदार झाले दोन हजार नऊ मध्ये तेव्हा प्रजादा आमच्या बरोबर आमदार होते आम्ही कधी प्रश्न पाहण्याचे दोन मिळून टाकायचो दोन वेगळ्या पक्षाचे आमदार होते दोन हजार नऊ गोष्ट आहे तर आम्ही पाण्याचे प्रश्न मिळून लक्ष टाकायचो आणि आम्ही बोलायचं बाबा कोण करायचे तुम्ही हे बोला लोकच म्हणजे असे आपले संबंध जिल्ह्याच्या विकासासाठी तेव्हा आम्ही काम करायचो आता दोन हजार चौदा मध्ये मग निवडणुकीमध्ये आम्ही पालकमंत्री झाले निवडून आले पण म्हणजे साहेब गेल्यानंतर ते पालकमंत्री पद मिळालं त्याचा काही आनंद काही सटका असोय असा माझा काही रस नव्हता होता तो रस म्हणजे आंतर काकावर साहेब उठून गेल्यामुळे जो विकास माझ्या बापाच्या डोळ्यामध्ये दिसत होता ते मला करायचा होता आणि तो मी करू शकले ते माझं शत्रू देखील मिळेल ज्या खात्याचा मुंडे साहेब देशात मंत्री झाले त्याच खात्याचं राज्यात मला पण मिळालं ग्रामीण विकास खात्यात करावं करा काय हा प्रश्न मला पडला तर शौचालय कामे आणि गावातल्या ग्रामपंचायतीला निधी पास करणे याच्याशिवाय काही काम नाही असं वाटायचं मग मी खूप डोकं लावून वेगवेगळे प्रयोग ग्रामविकास खात्यात केले जसं ग्रामपंचायत कार्यालय प्रत्येक गावात पाहिजे याची योजना आणली प्रत्येक तालुक्यात स्वतःचं पंचायत समितीचं कार्यालय पाहिजे आपल्या जिल्ह्याला स्वतंत्र चालून एवढे वर्ष होऊन एकही कार्यालय जिल्ह्यामध्ये हे स्वतःचं पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला नव्हतं आता एवढी मोठी टोले जण मिळजिल जिल्हा परिषद उभी आहे तुमच्या देखील जिल्हा परिषद उभी केली पंचायत समिती उभी केली आहे या प्रत्येक गावचे ग्रामपंचायत कार्यालय देण्याचा प्रयत्न केला पंचवीस पंधराचा निधी देताना कधीच विचार नाही केला या गावात आपल्याला किती मतं पडली या गावाचा सरपंच कोण या गावात कोणत्या समाजाचे लोक राहतात फक्त एवढा विचार केला की आपण पालक मंत्री आहोत आणि पालकाचं काम काय त्या बालकाचं काम आहे की आपलं जसं आपण लेकरा सांभाळतो त्याला पालक म्हणतो पालकत्व असतं त्याच्यात हे माझं काम आहे की या जिल्ह्यातील लेकर जे लहान आहेत त्यांना मोठं होणार नाही या सगळ्या ठिकाणी गुरुवार रस्ते नॅशनल हायवे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अनेक योजना केल्या बचत गट बचत गट जेवढेच पैसे दिलेल्या जिल्ह्यामध्ये बचत गटाला हे सगळे काम केले त्यामुळे मी आता कुठेही चालले उमेदवारी विषय कोणाच्या मनामध्ये काही आक्षेप नाही पासून नाही पडला असं वाटतं का तुम्हाला काय वाटतं सगळ्यांकडून त्यांना उमेदवार बरं आहे ना काय असेल उमेदवार ठीक काही उमेदवार नाव ठेव झाला काही चुकलंय काही कुणाला ग्लास दिलाय हा विकास मंत्री असून सुद्धा एकही ग्रामपंचायतचा सरपंच मी सस्पेंड केले पाच वर्षामध्ये किती मतं म्हणायची हे त्या पक्षाचा असायचं आहे त्याच्याबद्दल माझ्या पक्षाचे लोकप्रेशाले मला परंतु मी म्हटलं नाही आपल्या भूमिका जेव्हा माणूस मंत्री होतो आणि तो पालक होतो तेव्हा तो जिल्ह्याच्या प्रत्येक व्यक्तीचा पालक आहे आणि जे जी सांगितल्याप्रमाणे शिक्षणाचा इथे आता दर्जा वाढला पाहिजे समोरच्या उमेदवारांकडे शिक्षण सभापती पण होतं माझ्यामध्ये आता ते शिक्षकांचा आणि त्या शाळामध्ये काय झालं मग तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही साडेपाच लाख मतं त्यांनी घेतले मागच्या यांनी पराभूत केलं असलं तरी आणि जेव्हा आदरणीय फडणसाला सम की आमच्यात नव्हते तेव्हा आम्ही आम्ही सगळे एका बाजूला आलो तो तो आरस्कर साहेबांनी तर तुमच्यामुळे त्यांना इथे जवळपास नव्वद हजार मत या तालुक्यामध्ये या मतदारसंघात नव्वद हजार मताची नव्वद तरी तुमच्या कुणाच्या कामाला ते आलेत का तुम्हाला बोलायला आलेत भेटायला आले कुणाच्या दुःखाला आले कुणाच्या सुखाला आले काहीच त्यांनी त्या मताची परत बागेवरून काही तबा पाळले या प्रीतम ताई निवडून आल्या तर ताई चोवीस तास लोकांच्या कामाला होत्या आणि कोविड आला तर मी डॉक्टर आहे आणि माझं कर्तव्य आहे म्हणून प्रीतमताई स्वत सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सीपीए किट घेऊन रुग्णांची चौकशी करत होत्या त्यांना सेवा देत होत्या त्यामुळे प्रीतमताईला कोविड झाला गंभीर त्यांना त्रास झाला त्याच्यामुळे मी कोविडच्या आमच्या सेंटर करून आमच्या मतदारसंघात कोविडची सेवा देत होते मला कोविड झाला तर आम्ही कधीही लोकांची सेवा करणं थांबवलं नाही आता आपल्या देशामध्ये कोणाला शिव्याय का की मोदी प्रधानमंत्री होणार नाही मोदी प्रधानमंत्री होणारच आहे आपले दुखणे आहेत माझे सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही अडचणी आहेत विमा नाही पण मला आठवते मला नऊशे ब्याण्णव कोटी रुपयांचा पंचाच वर्षी पालसवरती झाल्या आठवतंय का मला शेतकरी म्हणायचे काही आल्यापासून पासबुकच वाटते आमचं बऱ्याची साधी आता पासबुकला धूर चढली आम्ही उमरले पण आहे ती परिस्थितीत आढळते जो नेता आहे ना त्याच्या मनामध्ये आपल्या जनतेविषयी जरा तरी करुणा मनामध्ये पाहिजे प्रेम पाहिजे संवेदना पाहिजे त्या जनतेच्या असा की तो करायला जेव्हा काम कळायला लागतो तेव्हा मग त्याला आकाशाची सुद्धा सीमा असते नवं मोठं काम करताय आता जर परत तुम्ही मला खासदार केलं तर अधिकाऱ्यांना धुळ जरूर अधिकाऱ्यांना कामाला लावून ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आता आता पावसाला पग शेतकरी तत्काळ काळ त्यांना पंचनामे करून न्याय देण्याच्यासाठी तुम्हाला हक्काची खासदार घेऊन मी संसद जाणवल्याशिवाय राहणार माझ्या राजकारणाच्या बावीस वर्षाच्या प्रवासामुळे माझ्या राजकारणाच्या काम करण्याच्या उंचीमुळे कोणत्याही मंत्राला काही काम सांगू जे करू शकते मी ते तुम्हाला मी वचन देते आणि याच्या उपर जर मला चांगली अजून मोठी संधी मिळाली तुम्ही खासदार म्हणून पाठवल्यावर तर मी तुमची प्रत्येक मताची परत फेर विकासाने केल्याशिवाय राहणार मी तुमच्याकडे आले ते कर्ज मागाय मला तुम्ही कर्ज द्या हे कर्ज म्हणजे तुमच्या मतांचं त्या कर्ज देताना तशी एखादी बँक कर्ज काय बघते ती बघते त्याचं पास्ट रेकॉर्ड बरोबर आहे त्याचं त्यांनी आधी कुठल्या बँकेचं कर्ज उडवलंय का त्याच्या वकिलाची बाकी आहे का बरोबर आहे की नाही हे की नाही बँक कर्ज देताना कदा चॅने कुठल्या जातीचा आहे त्याचं लग्न कुठलं आहे सगंध काय तुमची काय याचं वजन काय नाही बघा काय म्हणते पाच रेकॉर्ड तुम्ही सुद्धा एवढं मोठं मतांचं कर्ज एखाद्याला देता आणि पुढं दे तो ओटीएस काय तो उडवूनच पाळून जातो तुम्ही कर्ज देताना त्या माणसाचा रेकॉर्ड बनणार का नाही तुमचं मत हे माझ्यासाठी कर्ज आहे मला द्या सगळ संपूर्ण फुलून तुम्हाला मी मताचीच तुमच्या कर्जाचे मत तुम्ही मला ते नाही हा कर्जाच्या रूपात ते विकासाने तुमचे परत फेड करेल हा मी तुम्हाला शब्द देते आणि पंचारे ह्या शब्दाला फक्त आहे हे सगळ्या घडायला मिळते सांग मला सगळे म्हणत नाही शब्द हो याला तिकीट देतो म्हणा त्याला पद देतो म्हणा त्याला फंड देतो म्हणा हे सगळे सांगतात मला ते समोरच्याला शब्द मी कधीच कोणता शब्द देतो समोरच्यासाठी मी प्रयत्न करेन पण मी शब्द मी दिला शब्द म्हणजे मी पाळतेच काही तुम्हाला शब्द देते मी विकासात कुठलाही भेदभाव करणार नाही माझं संसदेतलं काम पुढच्या तुम्ही कुणीला सांगू शकाल तुम्हाला अभिमान लागेल असं काम मी करेन तुमचे मान खाली जाईल असं कुठलंही काम माझ्या श्वासाश्वासाचे प्रयत्न मी कधीच करणार नाही आणि या जिल्ह्याला एक मोठा उद्योग लहान ग्रामाचा वाचलाय ज्य सिंग प्रयांनी वाचलाय प्रभा तुम्ही सगळ्यांना वाचायला गेला तुमच्या पुढच्या पिढीला काय द्यायचंय तर आता मशागत करून ठेवली आपण आपण रस्ते केले रेल्वे केले आता उद्योग आणायचे दहा हजार युवकांना नोकरी लागेल असा उद्योग या जिल्ह्यामध्ये आणणार आहे आणि मोठी बाजू ना गेला शिक्षण प्रयोग करणार इथे मोठ्या इलाजांना आपल्याकडे खूप प्रॉब्लेम आहे कॅन्सर होतो लोकांना वेगवेगळ्या रोगांमुळे गोळा जावं लागतं इलाजासाठी ते एक भव्य मोठं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मी याकडे जिल्ह्यामध्ये करून दाखवणार आहे कॅन्सरच्या इलाजा जसं ह्याला आहे बाक्षीला तसंच तिथे लयला तस आहे त्याच्यासाठी माझी स्वतःची जागा नॅशनल हायवेवरची कुठली आगती जागडी नाही जागा मी दान करायला तयार आहे आणि त्याच्यावर आए, आपण हॉस्पिटल तयार करू आणि आपण अनेक गोष्टी भविष्यामध्ये पूर्ण करून या जिल्ह्याची तहान जी विकासाची आहे तीच त्याचबरोबर पाण्याची सुद्धा आपल्याला तहान भागवायची आहे ते मोठा मोठा विषय आहे तो ता काय लगेच एक दोन वर्षात कोणाला विषय नाही त्याच्यासाठी फार मोठं ताल मोठं बजेट हे करायचं तर तसं जर मला भविष्यामध्ये नियम आणि काम करून तुमचा विकास करता आला तर मला ती संधी तुमच्याकडनं पाहिजे तुम्ही आई बागच्या दादा माणसा आमच्याबरोबर नव्हते आता दादा आमच्याबरोबर आमची तर तीन सगळी भाजपची कामच करायची राष्ट्रवादी भाजपची होती आपण प्रयोग झाला ना आस्करीत झालं नाही म्हणजे हे प्रयोगच वेगळे आहे हे माणसासाठी अजून काम केलेले वेगवेगळे आहेत ना आता दादर जेव्हा लोकसभा लागते तेव्हा मी छोटे मोठे दादा तर तेव्हापासून आम्ही पाहतो की हे प्रत्येक व्यक्ती कुठेतरी मुंडे साहेबांच्या जवळ परिवाराचे संबंध आहे आणि आता हे सगळे मिळून एका पक्षात नाही पण एका युतीत आहे आणि हे सगळे मिळून काम केल्यावर समोरच्याला काय म्हणून मत देणार आपण आपल्याला रोज ज्याच्याकडे जायचंय त्यालाच आपण विचारणार त्यालाच मत देणार तुम्ही मला आशीर्वाद द्या जयसिंग मया तुम्ही या भागाती सगळ्या सोनिमिगीची जबाबदारी घ्या